प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ जानेवारीच्या भागामध्ये सावनी आता बाहेर येऊन खूप चिडलेली असते आणि म्हणते, तू माझ्या पाठीवरती वार केलास, तू माझा विश्वासघात केलास, माझ्याशी गोडगोड बोलण्याचं नाटक केलंस आणि सईला माझ्यापासून हिरावून घेतलंस. तुझ्या आयुष्यामध्ये जे सुख येणार नव्हतं ते सुख तू ओरबाडून घेतलंस, सईला हिरावलंस आणि सागरसारख्या पैसेवाल्या मुलासोबत लग्न केलंस. हे बघ, तू माझं आई पण हिरावून घेतलंस ना, तू सुद्धा कधी सुखी राहणार नाहीस. तुझ्या आयुष्यात सुद्धा एकटेपणा येणारच आहे. यावरती मुक्ता सांगते, काय बोलताय तुम्ही? सईचा एकटेपणा घालवण्यासाठी मी हे सगळं केलंय. यावरती सावनी म्हणते, सईचा एकटेपणा की तुझा एकटेपणा? असं तसं तुझं लग्न तर होणारच नव्हतं, मग तू सागरला पटवलंस आणि आयती सईची आई झालीस आणि माझ्यापासून माझ्या सईला तू हिरावून घेतलंस. मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही? सावनी सांगते, हो, एकेकाळी जे सगळं माझं होतं ना ते सगळं तू एका झटक्यात हिरावून घेतलंस. म्हणजे माझा नवरा सागर आणि माझी मुलगी सई यांना हिरावून घेताना तुला लाज नाही का गं वाटली? असं म्हणत ती आता मुक्ताला मनाला येईल ते बडबडत असते आणि मुक्ता बिचारी या सगळ्यामध्ये काही न बोलता ते ऐकून घेत असते. इकडे तोपर्यंत माधवी आता स्वामींच्या इथे येते आणि स्वामी, खरंच माझ्या मुक्ताला खऱ्या अर्थाने तुम्ही आज पूर्ण केलं, तुमचे किती आभार मानू कळत नाहीये आणि असंच मुक्ताच्या आयुष्यामध्ये सुख येऊ दे, तिच्यावरती लक्ष ठेवा अशी आता स्वामींकडे प्रार्थना करत असते. मिहिका सुद्धा, स्वामी खरंच म्हणजे तुम्ही मुक्ता ताईच्या आयुष्याचं सोनं केलं आणि असंच फॉरेवर तिच्याकडे लक्ष ठेवा हं. यावरती माधवी म्हणते, वेडी आहेस का? अगं ते स्वामी आहेत, त्यांना काही फ्रेंड समजून बोलायचं असतं का? यावरती मिहिका म्हणते, सॉरी सॉरी. माधवी म्हणते, चला आपल्याला खोबऱ्याच्या वड्या करायच्या आहेत, आपण खोबऱ्याच्या वड्या करायला जाऊया. यावरती मिहिका म्हणते, मला शिकव हं काय करायचं ते. असं म्हणत मिहिका आणि माधवी सईसाठी खोबऱ्याच्या वड्या करायला निघतात. इकडे मात्र सावनीचा तोंडाचा पट्टा काही थांबतच नसतो. सावनी सांगत असते, तुझ्या आयुष्यामध्ये सुख कधी येणारच नाही, कारण तू माझ्या बाळाला माझ्यापासून तोडलंयस ना, त्यामुळे तुझ्या आयुष्यात कधी सुख येणार नाही आणि तू कधी सुखी होणार नाही. यावरती मुक्ता सांगत असते, काय बोलताय तुम्ही? सईला एकटेपणा जाणवत होता आणि माझं सईवरती खूप प्रेम होतं. सईच्या प्रेमापोटी मी हे सगळं केलंय. तिला सागरच्या घरामध्ये सुखशांती लाभेल हे मी पाहिलेलं आहे. ती सागरच्याच घरात खुश राहील आणि म्हणून सईसाठी मी हे लग्न केलंय, माझ्यावरती खोटे आरोप करू नका. पण सावनी थांबायला तयारच नसते. ती मुक्तावरती आरोप करत असताना हे सगळं इंद्रा ऐकते आणि इंद्रा म्हणते, ए काय चाललंय तुझं? ती आता मुक्ता गोखले नाहीये, मुक्ता सागर कोळी आहे, माझी सून आहे सून. माझ्या सुनेला जर काही बोलायची हिंमत केलीस ना तर तू आणि तुझा तो मित्र सहा फुटाचा दोघांचा कोयत्याने खांडोळ्या खांडोळ्या करीन मी, दोघांना उभं चिरून टाकीन. एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या सुनेला काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे.
कोर्टाने सईची कस्टडी आम्हाला दिले ना, मग जा ताबडतोब घरी जा, तिची बॅग घे आणि ताबडतोब घेऊन ये, नाहीतर लगेच जज साहेबांना तुझं नाव सांगीन आणि दोघांना पुन्हा जेलमध्ये पाठवीन. कोयत्याची शपथ घेऊन सांगते, जर मुक्ताला पुन्हा त्रास दिलास तर ना उभा चिरीन. जज साहेब बघा ह्यांचं काय चाललंय असं म्हणत ॲक्टिंग करत इंद्रा इकडे बघते. सावनी घाबरते, जज साहेब आले. मग इंद्रा हसायला लागते आणि म्हणते, हे बघ जास्त शहाणपणा करू नकोस, निघ इथून असं म्हणत ती आता सावनीचा चांगला समाचार घेते आणि सावनीला तिकडून हकलून लावते. सावनी गेल्यावरती इंद्रा आता मुक्ताला म्हणते, काय ग ती इतकं तुला बडबड करत होती आणि तू गप्पपणे ऐकून घेतलंस, ती भांडत होती तुला भांडता नाही का आलं? एरवी माझ्या मुलाला न्यूज चॅनलच्या इथे जाऊन कचाकचा भांडतेस, मग तुला हिच्यासोबत भांडता नाही का आलं? हे बघ आता तू एक फक्त बाई नाहीयेस, आता तू एक आई सुद्धा झालेली आहेस आणि आई आपल्या लेकरांसाठी वाटेल ते करते. म्हणजे एरवीचं ठीक आहे, पण लेकराच्या सध्या कोण काही बोलत असेल तर ऐकून नाही घ्यायचं. तुला आता शेळणीची वाघीण व्हायला लागणार आहे, तुला कळतंय का? वाघीण झाल्याशिवाय तुला तुझ्या मुलीचं संरक्षण करता येणार नाही. आणि ती काय म्हणत होती यावरती मुक्ता सांगते, ती मला सांगत होती की तुम्ही माझ्याकडून सुख हिरावून घेतलं, तुला कधी सुख मिळणार नाही, मी सईची चांगली आई होऊ शकते. यावरती इंद्रा म्हणते, हो काय, म्हणजे ती सईची जर चांगली आई असेल ना तर आईपणाची मिस वर्ल्ड आहे मी. मुक्ताला हसायला येतं. इंद्रा म्हणते, अशीच हसत राहा आणि घरी जा. आता सईच्या स्वागताची छानपैकी तयारी कर, सईला एकदम स्पेशल वाटलं पाहिजे, जा बरं असं म्हणत आता इकडे इंद्रा सावनी आणि हर्षवर्धन यांच्यासोबत सईला आणण्यासाठी जाते आणि आता मुक्ताला घरी पाठवते. मुक्ता घरी जाते आणि सईच्या स्वागताची तयारी करते. मुक्ताला पण इंद्राचं म्हणणं अचूक पटलेलं असतं. मुक्ता घरी येते आणि सईच्या आवडीचं जेवण बनवायला लागते. वांग भाजत असते, वांग्याचं भरीत करत असते. कोमल सांगत असते, आपल्या घरात किती आनंदाच्या गोष्टी घडतायत, म्हणजे आपल्या सागरदादाचं लग्न झाले. लग्न झाल्यावर ती मुक्ता सारखी एक चांगली मुलगी इकडे आले, मला किती चांगली वहिनी मिळाले आणि त्याचबरोबर सई सुद्धा आपल्याकडे येत आहे. एकेका पाठोपाठ एक एक आनंदाच्या गोष्टी मात्र घडतच आहेत. त्यावर ती स्वाती म्हणते, लकी बघितलंस ना कसं वहिनीला पॉलिश करण्याचं चाललंय ते, गोड गोड बोलून वहिनीच्या अगदी फेवरमध्ये राहण्याचा प्रयत्न करते कोमल असं म्हणत स्वाती तिला टोमणा मारते. तोपर्यंत बापू आता गाजर घेऊन येतात आणि आता स्वाती म्हणते, हे गाजर वगैरे कशाला? त्यावर ती मुक्ता सांगते, सईसाठी गाजर हलवा करायचा आहे ना, सईला गाजर आवडतात ना, त्यासाठी गाजर हलवा करायला मी हे सगळं आणलंय. त्यावर ती कोमल म्हणते, अरे बापरे, त्या गाजर हलव्याची खूप मेहनत असते, इतकी मेहनत कशी करायची? यावरती लकी म्हणतो, दे वहिनी मी तुला गाजर खिसून देऊ का? त्यावरती मुक्ता म्हणते, नको नको, मी किसेन, सई येईपर्यंत गाजर हलवा होईल. त्यावरती बापू सांगतात, तू जा बरं, आता सावनी आणि हर्षवर्धन सईला घेऊन खाली येतील, तिला आणायला तू खाली जा. ऑलरेडी सागर खाली असतो. तितक्यात आता सावनी आणि हर्षची गाडी येते. दोघं जण कारमधून उतरतात. पाठोपाठ इंद्रा आणि सई उतरते. इंद्रा सांगते, सगळं सामान काढा, सुई इतकं सामान जरी गाडीत राहिलं ना तर सुईनेच टोचीन तुम्हाला.
तोपर्यंत सई येऊन सागरला मिठी मारते, सागरला मिठी मारते आणि तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, सगळं काढून सामान घ्या आणि मग या तुम्ही वरती आणि जास्त याच्या नादी लागू नकोस सागर, असं म्हणत सागरला ती वरती यायला सांगते. पण सागर कुठला ऐकायला, सागर आता तिकडे जातो आणि म्हणतो, काय सांगितलं काय होतं मी की तू तुझ्या स्वतःच्या हाताने माझ्या सईला इकडे आणशील. यावरती हर्षवर्धन म्हणतो, तुला न जास्त माज आलाय, म्हणजे तुला जिंकायची सवय नाही ना म्हणून सारखा जिंकत बसलायस, पण तुला माहिती नाहीये तुझं हे जिंकणं कधी हरण्यामध्ये जाईल हे तुला माहित नाही, तू नेहमी लुजर होतास. म्हणजे एक बायको तुला सोडून गेली आणि ज्या मुलीसोबत तू लग्न केलंयस ना ती सुद्धा तुझ्यावरती प्रेम करत नाहीये, सईच्या खातर तिने तुझ्याशी लग्न केलंय, त्यामुळे तू दुस दोन्हीही अर्थाने हरलेलाच आहेस, तुझ्याकडे काहीच नाहीये. यावरती सागर सांगतो, तू जे बोलतोयस ना ते मला काहीही पटत नाहीये, कारण सई माझ्याकडे आले म्हणजे मी शंभर वेळा जिंकलेलो आहे, मी बिझनेसमध्ये पण जिंकलोय आणि मी लाईफमध्ये पण जिंकलेलो आहे. आणि जे मुक्ताचं म्हणतोयस ना की मुक्ताशी लग्न करून मी काय मिळवलं, तर मुक्ताशी लग्न करून माझ्या सईला मी माझ्या ताब्यात घेतलंय. मुक्तामुळे सई आमच्या घरात आले आणि सई आमच्या घरात आल्यामुळे घराला घरपण आलंय, त्यामुळे मुक्ताशी लग्न करून मी जिंकलेलो आहे. आणि फायदा तोट्याच्या गोष्टी तू नको मला सांगू, मुक्ताशी लग्न केल्यामुळे माझे दोन फायदे झालेले आहेत. एक फायदा म्हणजे माझी सई घरात आली, दुसरा म्हणजे माझ्या घराला घरपण, म्हणजे मुक्ताशी लग्न हा माझा नफाच झाला ना. आणि या सगळ्यामध्ये तुझा तोटा काय झाला मी सांगू का, कारण तू स्वतः सईला घेऊन माझ्या ताब्यात आलास द्यायला, म्हणजे हा तुझा तोटा आहे. लक्षात ठेव, कधीही बिझनेस हा बिझनेसमॅन करतो पण तो सच्चेपणाने केला तरच तो खरा बिझनेसमॅन. आज मी नफा कमवला आहे तर तू तोट्यामध्ये आहेस, हे सुद्धा चांगल्या बिझनेसमॅनचं लक्षण आहे. यावरती आता इतका कॉन्फिडन्स सागरमध्ये कुठून आला म्हणून आता इकडे चिडलेला हर्ष म्हणतो, काय रे इतका कुणाच्या जीवावरती उड्या मारतोयस रे, इतका उड्या मारण्यासाठी तुझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला कुठून? या या मुलीमुळे, या मुलीमुळे तू इतका उडतो आहेस आणि मला इतकं सुनावतोयस. आत्तापर्यंत धड बोलता न येणाऱ्या सागरला इतका कॉन्फिडन्स या मुलीमुळे आला. आता ही मुलगी ही मुलगी असं सतत बोलल्यावरती मागे उभ्या असलेल्या मुक्ताला सागर चिडलेला दिसतो आणि मुक्ताला पहिल्यांदा सागरने आपल्यासाठी घेतलेला स्टँड सुद्धा लक्षात येतो. सागर सांगत असतो, सारखं काय ती मुलगी ती मुलगी, आता ती मुलगी नाही आहे, ती काही मुक्ता गोखले नाही आहे, ती आता मुक्ता सागर गोखले माझी बायको आहे. त्यामुळे खबरदार यापुढे तिला ती मुलगी ती मुलगी असं म्हणण्याचा जर प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत सागरने आता इतका अचूक त्याला फटकारलेलं असतं आणि त्याच वेळेला मुक्ताला सुद्धा आपल्यासाठी स्टँड घेतलेला सागरने दिसलेला असतो. आणि त्यावेळेला सागर सांगतो, हे बघ मला जे हवे ना ते माझ्याकडे आहे आणि मला जे नको आहे ना म्हणजे तो सावनीकडे बघतो आणि म्हणतो ते तू घेऊन जा, म्हणजे ह्या कोण आहे, तुझी गर्लफ्रेंड आहे, काय आहे, त्यांना घेऊन जा, मला हवे असलेल्या गोष्टी माझ्याकडे आलेल्या आहेत. आणि सावनी तू ज्या वेळेला मुक्ताला बोलत होतीस ना की माझं सगळं हिरावून घेतलंस ते मी ऐकलेलं आहे, पण ते तिने हिरावून नाही घेतलं, तू स्वतः लाथ मारून उडवून टेकलंस ते तिने सावरलेलं आहे, असं म्हणत पहिल्यांदा मुक्तासाठी सावनी आणि हर्षवर्धन सोबत इकडे खूप मोठी सागरने फाईट केलेली असते. मग हे सगळं होऊन सगळे घरी येतात. सईच्या आवडीचं जेवण असतं. सई जेवायला बसते. त्यावेळेला सई सांगते, बाबा तू पण इकडे ये आणि इथे बस आणि तुम्ही दोघांनी एकमेकांना घास भरवा. मुक्ता नको सांगत असते, सागर नको सांगत असतो, पण सई कुठली ऐकायला. सई सांगते, जर तुम्ही असं केलं नाही तर मी पण जेवणार नाही. आत्ताच्या आत्ता मुक्ताई तू सागर बाबाला घास भरव असं म्हणवत ती आता सागरला घास भरवण्यासाठी आग्रह करते. घरचे सगळे हे ऑकवर्ड सिच्युएशन पाहत असतात. मग अखेर सईच्या जेवणासाठी मुक्ता सागरकडे घास पुढे करते तर सागर मानच फिरवतो. मग मुक्ता पुढे घास करते, सागर घास खातो. दोघं एकमेकाकडे पाहतात आणि आता सईने दोघांनाही घास भरवण्याच्या निमित्ताने का होईना पण एकत्र आणलेलं असतं. असाच त्रिकोणी कुटुंब आता सुखी कुटुंब होणार असतं.